हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत पापलेट फ्राय. आणि पापलेट केळीच्या पानामध्ये आपण ती तव्यावरती मस्त अशी तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी दिसते. आणि ही पापलेट आपण थोडंसं रवा आणि तांदळाचं पीठ लावून बनवलेली आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून मस्त असं हे ठेचून घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेले आहेत आपण पापलेट, चार पापलेट घेतलेले आहेत. त्याचनुसार हा आपण मसाला तयार करणार आहोत. तर हा मसाला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आमच्या घरी थोडं तिखट जास्त आवडतं, त्याच्यामुळे तिखट थोडंसं जास्त टाकणार आहे. आणि थोडासा गरम मसाला पण टाकून घेतला. थोडीशी याच्यामध्ये धनिया पावडर टाकून घ्यायची. आणि हे लाल तिखट टाकणार आहे रंगासाठी, बेडगी मिरची पावडर. आणि याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चम्मच दही टाकून घ्यायचं आहे. दह्याने पण छान टेस्ट येते. मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आधी सुरुवातीला एक ते दोन मिनटामध्ये छान मिक्स होतं. आता हे मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि याच्यामध्ये पीठ वगैरे आपण आता टाकलेलं नाही आहे, कारण आता आपण केळीच्या पानामध्ये बनवतोय, तर आपण त्यासाठी इथे तांदळाचं पीठ रवा वापरणार नाही, ते नंतर वापरणार आहोत आपण. आणि ही मस्तपैकी आता फिशला इथे लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं लावून झालेलं आहे. चला आता आपण फिश फ्राय तयार करायला घेऊया. आणि आता आपण केळीच्या पानावरती छानपैकी याला ठेवून घ्यायचं आहे फिशला आणि फोल्ड करून घ्यायचं आहे पान. आणि धाग्याने आपल्याला याला बांधून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते पान सुटू शकतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि धाग्याने मस्तपैकी पॅक करून घ्यायचं. आणि दहा मिनिटामध्ये आपली फिश इथे तयार होते, जास्त वेळ लागत नाही. एका साईडने पाच ते सहा आणि दुसऱ्या साईडने पाच ते सहा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे. तव्यामध्ये तेल टाकून घेतलं, एक पळी तेल तापलं, त्याच्यामध्ये आता आपण ही फिश ठेवून घेतली. सुरुवातीला मी एक फिश टाकून बनवून बघितलं किती वेळ लागतो कसं, आणि मग नंतर सर्व टाकून असं पद्धतीने हे फ्राय करून घेतलं. आणि बनल्यावर मी तुम्हाला दाखवते पण. हे बघा आता आपली फिश तयार झालेली आहे. मी एक तुम्हाला दाखवते उघडून. आणि मस्त असा मसाला तुम्ही बघू शकताय झालेला आहे. छान असा सुगंध पण येतोय आणि पानामधली मच्छी म्हणजे खूपच छान लागते खायला.
आणि छान असा मसाला पण भाजला गेला आहे मस्त आणि शिजली पण मच्छी, अजिबात कच्ची वगैरे पण राहत नाही आणि चवीलाही तेवढीच छान लागते मस्त. हे बघा, मस्त अशी शिजलेली आहे मच्छी. गरमागरम ही पानातली मच्छी खायला खूप छान वाटतं. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आणि दुसरी फिश दाखवते मी तुम्हाला. तर तोच मसाला होता, फक्त त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा रवा ॲड केलेला होता आणि तो मिक्स करून छान मच्छीला असा लावून घेतला या आणि मग तव्यावरती परतून घेतलं. सात ते आठ मिनिट लागले ते परतायला. आणि अशा पद्धतीने आपल्या दोघी फिशची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि आजचा आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.